श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, ज्या वेळेला संकटामध्ये गजेंद्र सापडला त्याच्या लक्षात आलं आपल्याला कोणीही वाचवू शकत नाही, वाचवायला कोणी येणार नाही. आता आपण त्या जगदीश्वरालाच आळवलं पाहिजे, त्या जगदीश्वराला बोलावलं पाहिजे, त्याची प्रार्थना केली पाहिजे. म्हणून या गजेंद्राने पूर्वजन्माची जी त्याची बुद्धी होती त्या बुद्धीने त्या भगवंताचं जे त्याला तत्व माहिती होतं, ज्ञान होतं, त्या ज्ञानाच्या आधाराने त्यांनी भगवंताची एक दिव्य स्तुती केली. राजा, ही स्तुती जो कोणी ऐकतो, श्रवण करतो, वाचतो त्याचीही फलश्रुती मी तुला सांगणार आहे. पण तत्पूर्वी आपण ते स्तोत्र काय हे श्रवण करूया. श्रोते हो, आपणही हे स्तोत्र अवश्य श्रवण करूया. फक्त एक आहे की या स्तोत्राचा अर्थ तेहतीस श्लोकांमध्ये हे स्तोत्र लिहिले गेले. याला गजेंद्र मोक्ष असंही म्हणतात. या स्तोत्राचे काही श्लोक आणि संपूर्ण अर्थ आपण श्रवण करूया. गजेंद्र उवाच. ओम नमो भगवते तस्मै यत एतच्चिदात्मकं पुरुषायादिबीजाय परेशायाभिधीमहि. गजेंद्र म्हणाला, जे जगाचं मूळ कारण आहे आणि सर्वांच्या हृदयामध्ये क्षेत्रज्ञ रूपात विराजमान आहे, तसंच सर्व जगाचे एकमात्र स्वामी आहेत, ज्यांच्यामुळे हे विश्व चेतन स्वरूप आहे, त्या भगवंतांना नमस्कार करून मी त्यांचं ध्यान करतो. हे विश्व ज्यांच्यामध्ये आहे, ज्यांच्या सत्तेने प्रतीत होतं, ज्यांनी हे व्यापलं आहे आणि जे स्वतः याच्या रूपाने प्रगट झाले आहेत आणि जे हे विश्व आणि त्याचे कारण प्रकृतीच्याही पलीकडे आहे, त्या स्वयंभू भगवंतांना मी शरण आलो आहे. हे विश्व ज्यांच्या मायेने स्वतःमध्ये निर्माण झालंय ते कधी प्रतीत होतं तर कधी होत नाही, पण ज्यांची दृष्टी जशीच्या तशी एकसारखीच असते, जे विश्वाचे साक्षी असून प्रगट अप्रगट या दोन्ही विश्वांना पाहतात, जे सर्वांचे आणि स्वतःचेही मूळ आहेत, प्रकृतीच्याही पलीकडे असणारे ते प्रभू माझं रक्षण करू द्या. ज्यावेळी लोक लोकपाल आणि या सर्वांना कारणीभूत असणारे संपूर्णपणे नष्ट होऊन जातात, त्यावेळेला फक्त अत्यंत घनघोर आणि निबिड अंधारच अंधार असतो. परंतु जे अनंत परमात्मा सर्वथैव त्याच्याही पलीकडे विराजमान असतात ते प्रभू माझे रक्षण करो. जे नटाप्रमाणे अनेक वेश धारण करतात, ज्यांचे वास्तविक स्वरूप देव ऋषी जाणत नाही, मग सामान्य प्राणी कसे जाणतील? ज्यांच्या लीलांचे रहस्य जाणणे अत्यंत कठीण आहे ते प्रभू माझे रक्षण करो. ज्यांच्या परममंगलमय स्वरूपाचे दर्शन करण्यासाठी महात्मे लोक आसक्तींचा त्याग करून वनात जाऊन अखंडपणे ब्रह्मचर्यादी व्रतांचं पालन करतात, तसंच आपलाच आत्मा सर्वांच्या ठिकाणी विराजमान आहे असं जाणून सर्वांचं कल्याण करतात, त्या मुनींचे सर्वस्व असणारे भगवान माझे रक्षण करोत, तेच माझी गती होय. ज्यांना जन्म कर्म नाम रूप काहीच नाही, ज्यांच्यात गुणही नाही दोषही नाहीत, असे असून सुद्धा विश्वाची निर्मिती आणि संहार करण्यासाठी वेळोवेळी ते आपल्या मायेने त्याचा स्वीकार करतात, त्या अनंत शक्तिमान सर्वसंपन्न परमात्म्याला मी नमस्कार करतो. तस्मै नमः परेशाय ब्रह्मणेऽनंतशक्तये अरूपायोरुरूपाय नम आश्चर्यकर्मणे. त्या अनंत शक्तिमान सर्व ऐश्वर्य संपन्न परमात्म्याला मी नमस्कार करतो. ते अरूप असून बहुरूप आहेत, त्यांची कर्मे अत्यंत आश्चर्यमय आहे, माझा त्यांना नमस्कार असो. नम आत्मप्रदीपाय साक्षिणे परमात्मने नमो गिरान विदूराय मनसश्चेतसामपि. स्वयंप्रकाश सर्वांचे साक्षी अशा परमात्म्याला मी नमस्कार करतो. जो मन, वाणी आणि चित्त यांना कळत नाही त्या परमात्म्याला मी नमस्कार करतो. सत्वेन प्रतिलभ्याय नैष्कर्मेण विपश्चिता नमः कैवल्यनाथाय निर्वाण सुखसंविदे. विवेकी पुरुष कर्मसन्यास किंवा कर्मसमर्पणाच्या द्वारे आपले अंतःकरण शुद्ध करून ज्यांना प्राप्त करतात, तसंच जे स्वतः नित्यमुक्त परमानंद ज्ञानस्वरूप असून दुसऱ्यांना कैवल्य मुक्ती देणारे आहेत त्या प्रभूंना माझा नमस्कार असो. नमः शांताय घोराय मूढाय गुणधर्मिणे निर्विशेषाय साम्याय नमो ज्ञानघनाय च.
जे सत्व रज तम या तीन गुणांच्या धर्मांचा स्वीकार करून अनुक्रमे शांत, घोर आणि मूढ अवस्था सुद्धा धारण करतात, त्या भेदरहित समभावाने स्थित असणाऱ्या ज्ञानघन प्रभूंना मी वारंवार नमस्कार करतो. क्षेत्रज्ञाय नमस्तुभ्यं सर्वाध्यक्षाय साक्षिणे पुरुषायात्ममूलाय मूलप्रकृतये नमः. आपण सर्वांचे स्वामी, सर्व क्षेत्रांना जाणणारे आणि सर्व साक्षी आहात. आपल्याला मी नमस्कार करतो. आपण स्वतःच आपले कारण आहात. पुरुष आणि मूळ प्रकृतीच्या रूपामध्ये सुद्धा आपणच व्याप्त आहात. आपणास माझे वारंवार नमस्कार असो. सर्वेंद्रिय गुणद्रष्ट्रे सर्व प्रत्यय हेतवे असता छायोक्ताय सदा भासाय ते नमः. आपण सर्व इंद्रिय आणि त्यांच्या विषयांचे साक्षी आहात. सर्व प्रचितींचे आपण आधार आहात. अहंकार इत्यादी भासमान असत वस्तूतून आपलेच अस्तित्व प्रगट होते. सर्व वस्तूंच्या सत्तेच्या रूपात सुद्धा केवळ आपलाच भास होत आहे. मी आपणास नमस्कार करतो. नमो नमस्ते खिलकारणाय निष्कारणायाद्भुतकारणाय सर्वागमाम्नाय महार्णवाय नमोपवर्गाय परायणाय. आपण सर्वांचे मूळ कारण आहात, पण आपले कोणी कारण नाही. आपण सर्वांचे विलक्षण कारण आहात. आपणास माझा वारंवार नमस्कार असो. जसं सगळ्या नद्या, झरे यांना अंतिम आधार समुद्र आहे, तसंच आपण सर्व वेद आणि शास्त्रांचे मुख्य आधार आहात. आपण मोक्ष स्वरूप आहात आणि सर्व भक्तांची परमगती आपणच आहात. आपल्याला मी वारंवार नमस्कार करतो. प्रभू, ज्याने त्रिगुणरूप अरणीमध्ये ज्ञानरूप अग्निगुप्त ठेवला आहे आणि त्या गुणांमध्ये क्षोभ निर्माण करून त्यांच्याद्वारे विविध प्रकारची सृष्टी रचनाचा ज्याने संकल्प केला आहे, जे लोक आत्मचिंतनाने वेदाने सांगितलेल्या विविध निषेधांच्या पलीकडे जातात, त्यांच्या अंतःकरणात जे स्वतःच प्रकाशित होतात ते तुम्ही, तुम्हाला माझा नमस्कार असो. जाळ्यात अडकलेल्या पशुला सोडवावे त्याप्रमाणे आपण माझ्यासारख्या शरणागताचा संसार पाश तोडून त्याला मुक्त करता. या बाबतीत आपल्याला आळस नाही. आपण नित्यमुक्त आहात, परम करुणामय आहात. आपण सर्व प्राण्यांच्या हृदयात आपल्या अंशाने अंतरात्म्याच्या रूपामध्ये उपलब्ध होत असता. आपण सर्व ऐश्वर्याने पूर्ण तसंच अनंत आहात. आपणाला नमस्कार असो.
जे लोक शरीर, पुत्र, बांधव, घर, संपत्ती आणि स्वजनांमध्ये आसक्त आहेत त्यांना आपली प्राप्ती होणं कठीण आहे. आपण गुणांच्या पलीकडे आहात. जीवनमुक्त पुरुष आपल्या हृदयात आपले निरंतर चिंतन करत असतो. त्या सर्व ऐश्वर्यपूर्ण ज्ञानस्वरूप भगवंतांना माझा नमस्कार असो. प्रभो, धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाच्या इच्छेने मनुष्य ज्यांचं भजन करून आपले इष्ट ध्येय प्राप्त करून घेतो, इतकंच नाही तर जे त्याला सर्व प्रकारचे सुख देऊन अविनाशी पार्षद शरीर सुद्धा देतात, तेच परमदयाळू प्रभू आपण मला मुक्त करावं. ज्यांचे अनन्य भक्त त्यांना शरण जाऊन त्यांच्याकडून कोणत्याही वस्तूची अभिलाषा धरत नाहीत, उलट त्यांच्या परमदिव्य मंगल लीलांचे गायन करतात, आनंद समुद्रामध्ये डुंबत राहतात. जे अविनाशी, सर्वशक्तिमान, अव्यक्त, इंद्रियातीत आणि अत्यंत सूक्ष्म आहेत, जे अत्यंत जवळ असून सुद्धा अतिशय लांब आहेत, असं वाटतं, जे ज्ञानयोगाने प्राप्त होतात, त्या आदिपुरुष अनंत तसंच परिपूर्ण परब्रह्म परमात्म्यांची मी स्तुती करतोय, ज्यांच्या अत्यंत लहानशा अंशाने अनेक नामरूपांनी युक्त अशा ब्रह्मदेवादिदेव, वेद आणि चराचर लोकांची उत्पत्ती झाली. जसं धगधगणाऱ्या आगीपासून ज्वाळा आणि सूर्यापासून त्याचे अनेक किरण वारंवार उत्पन्न होतात आणि त्यातच लय पावतात, तसंच ज्या स्वयंप्रकाश परमात्म्यापासून बुद्धी, मन, इंद्रिय, शरीर, रूप, गुणांचा प्रवाह वारंवार प्रगट होतो आणि त्यातच लय पावतो, तो परमात्मा देव नाही, असुर नाही, मनुष्य, पशु, पक्षी, स्त्री, पुरुष, नपुसक नाही, तो कोणीच प्राणी नाही, तो गुण नाही, कर्म नाही, कार्य नाही, कारणही नाही. सर्वांचा निषेध झाल्यावर जे काही शिल्लक राहतं ते त्याचं स्वरूप आहे. तसंच ते सर्व काही आहे. ते परमात्मरूपच माझा उद्धार करण्यासाठी प्रगट हो. मी जिवंत राहू इच्छित नाही, कारण हा हत्तीचा जन्म आतून बाहेरून सगळीकडून अज्ञानाने झाकला गेलेला आहे. हा देह जगून काय फायदा आहे? आत्मप्रकाश झाकणाऱ्या त्या अज्ञानरूप आवरणातून मी सुटका करून घेऊ इच्छितो. हे आवरण कालक्रमानुसार आपले आपण नाहीसे होत नाही, ते केवळ आपल्या कृपेनेच नाहीसे होणार आहे. देवा, सोहं विश्वसृजं विश्वमविश्वं विश्ववेदसं विश्वात्मानमजं ब्रह्म प्रणतोस्मी परं पदम. जे विश्वरहित असूनही विश्वाचे निर्माते आणि विश्वस्वरूप आहेत, त्याबरोबर जे विश्वाच्या अंतरात्म्याच्या रूपात विश्वरूप सामग्रीने क्रीडासुद्धा करतात त्या परब्रह्म परमात्म्यांना म्हणूनच मी शरण आलोय. त्या अजन्मा परमपद स्वरूप ब्रह्माला मी नमस्कार करतो. योगरंधित कर्माणो हृदि योग विभाविते योगिनोयं प्रपश्यन्ति योगेशं तन्नतोस्म्यहम्. योगी लोक योगाच्या द्वारे कर्म, कर्म वासना आणि कर्म फलाला भस्म करून आपल्या योग शुद्ध हृदयामध्ये ज्या योगेश्वर भगवंताचा साक्षात्कार करून घेतात त्या प्रभूंना माझा नमस्कार असो. नमो नमस्तुभ्यमसह्य वेग शक्तित्रयायाखिलधीगुणाय प्रपन्नपालाय दुरंतशक्तये कदिंद्रियाणामनवाप्यवर्त्मणे. प्रभो, सत्वरज आणि तम या आपल्या तीन शक्तींचे राग वेग असह्य आहेत. सर्व इंद्रिय आणि मनाच्या विषयांच्या रूपामध्ये सुद्धा आपणच प्रतीत होत असता. म्हणून इंद्रिय ज्यांच्या ताब्यात नाही त्यांना तर आपल्या प्राप्तीचा मार्ग सुद्धा सापडत नाही. आपली शक्ती अनंत आहे. आपण शरणागत वत्सल आहात. आपल्याला मी वारंवार नमस्कार करतो. नायं वेदस्ममात्मानं यच्छक्त्याहं धिया हतं तंदुरत्ययमाहात्म्यं भगवंतमितोस्म्यहम्. प्रभो, आपल्या मायेच्या अहम बुद्धीने आत्मेचे स्वरूप झाकले गेले आहे. म्हणूनच हा जीव आपले स्वरूप जाणू शकत नाही. आपला महिमा अपरंपार आहे. अशा भगवंतांना मी वारंवार नमस्कार करतो. शुकाचार्य म्हणतात, राजा, गजेंद्राने नामरूपरहित भगवंताची स्तुती केली होती. म्हणून वेगवेगळी नावं आणि रूपं याचे अभिमानी ब्रह्मदेवादी देव त्याचे रक्षण करण्यासाठी आले नाहीत. त्यावेळी सर्वात्मा असल्या कारणाने सर्व देव स्वरूप भगवान श्रीहरी त्या ठिकाणी प्रगट झाले. विश्वाचा एकमेव आधार असलेल्या भगवंतांनी गजेंद्राला संकटात असल्यामुळे स्तुती करत आहे असं पाहून चक्रधारी भगवान वेदमय गरुडावर आरूढ होऊन अत्यंत वेगाने जिथे गजेंद्र होता तिथे आले. तेव्हा त्यांची स्तुती करीत देवसुद्धा त्यांच्याबरोबर आले. शक्तिमान मगराने सरोवरात गजेंद्राला पकडून ठेवलं होतं, त्यामुळे तो कासावीस झाला. गरुडावर स्वार होऊन हातात चक्र घेतलेल्या भगवान श्रीहरींना आकाशात पाहून त्यांनी आपल्या सोंडेने कमळ त्यांना समर्पण करून कसे बसे तो म्हणाला, हे नारायणा, जगद्गुरु भगवान, आपणास नमस्कार असो.
गजेंद्राला अत्यंत पीडा होत आहे असं जेव्हा भगवंतांनी पाहिलं तेव्हा त्यांनी गरुडावरून एकदम खाली उडी घेतली आणि करुणा येऊन गजेंद्राबरोबर मगरालाही अत्यंत वेगाने सरोवराच्या बाहेर काढलं. नंतर सर्व देवांच्या देखत भगवान श्रीहरींनी चक्राने मगराचं तोंड फाडलं आणि गजेंद्राला मुक्त केलं. या कथेतलं विशेष रहस्य शुकाचार्यांनी राजा परीक्षितीला सांगितलं काय ते उद्याच्या भागामध्ये श्रवण करूया. जय जय रघुवीर समर्थ.